नमस्कार, शासन GR यूट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना मोठी भेट, 7 महिन्याची महागाई भत्ता थकबाकी मिळणार. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला. आजच्या अपडेट चला सुरू करूया. राज्यातील महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनापूर्वी मोठी भेट मिळाली आहे. त्याचा लाभ पाचवा आणि सहावा वेतन श्रेणीतील कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. उत्तराखंडमधील सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांसाठी एक चांगली बातमी आहे. रक्षाबंधनापूर्वी राज्याच्या पुष्करसिंह धामी सरकारने महामंडळ आणि संस्थांच्या सरकारी स्वायत्त संस्था उपक्रम कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. पाचव्या आणि सहाव्या वेतन श्रेणीचा लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आणि निवृत्त वेतनधारकांच्या महागाई भत्ता आणि महागाई सवलतीत राज्य सरकारने वाढ केली आहे. वित्त सचिव व्ही शण्मुगम यांनीही या संदर्भात आदेश जारी केले आहे. DA 9% 16% पर्यंत वाढवला. शासनाने आधी जारी केलेल्या आदेशान्वये सहाव्या वेतन श्रेणीतील कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता 9% वाढ करण्यात आली आहे. त्यानंतर DA 230%वरून 239% झाला आहे. पाचव्या वेतन श्रेणीच्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 16% वाढ करण्यात आली आहे. त्यानंतर DA 427%वरून 443% झाला आहे. हे दर 1 जानेवारीपासून लागू होतील. त्यामुळे जानेवारी ते जुलैपर्यंत शिक्षण विभाग व तंत्र शिक्षण विभागांतर्गत शासकीय अनुदानित चालणाऱ्या शैक्षणिक संस्थेमधील शिक्षक व कर्मचाऱ्यांनाही लागू होणारे असल्याचे वित्त सचिवांनी सांगितले. 1 जानेवारी ते 30 जून पर्यंतची थकबाकी रोखीने दिली जाईल. 1 जुलै 2024 पासून नियमित पगारासह महागाई भत्ता दिला जाईल. अंशदायी पेन्शन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांची पेन्शन योगदान आणि नियोक्त्याच्या हिश्श्यातून तेवढीच रक्कम नवीन पेन्शन संबंधी खात्यात जमा केली जाईल. उर्वरित रक्कम रोख स्वरूपात दिली जाईल. सातवा वेतन आयोगाचे कर्मचारी महागाई भत्त्याची प्रतीक्षा करीत आहे. विशेष म्हणजे राज्य सरकारने राज्य सरकार अनुदान शैक्षणिक आणि तांत्रिक शैक्षणिक संस्था आणि शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नियमित आणि पूर्णवेळ आणि कामावर घेतलेल्या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात मार्च महिन्यात 4% वाढ केली होती. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.